चला पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं Winsdom I A S अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मराठी व्याकरणाच्या अनुषंगाने चर्चा सुरुवात केलेली आहे. या चर्चेमध्ये आपण काल सिलेबसचा जो पॅटर्न आहे तो पॅटर्न साधारणपणे अभ्यासलेला आहे, बरोबर. या पॅटर्नमध्ये आपल्याला नेमकं काय अभ्यासायचं आहे त्याची आपण चर्चा केली. संयुक्त गट ब आणि क सर्वसाधारणपणे P S I, police sub inspector, S T I, state tax inspector आणि S O assistant section officer या पदाच्या मुख्य परीक्षेच्या अनुषंगानं आपण या ठिकाणी चर्चा करतो आहोत. काल आपण साधारणपणे वर्णमालेच्या अनुषंगानं थोडीशी चर्चा केलेली होती. काल त्याच्यामध्ये आपण स्वर आणि व्यंजन याचा देखील थोडासा भाग पाहिलेला आहे, बरोबर. स्वर आणि व्यंजन याचा देखील भाग थोडासा पाहिलेला आहे. आज आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि थोडंसं पुढे जाऊन जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्याचा विचार करणार आहोत. जसं की साधारणपणे बघा, आता आज आपल्याला शब्दांच्या जातीच्या अनुषंगानं थोडीशी चर्चा करायची आहे. कोणती? शब्दांच्या जातीच्या अनुषंगानं थोडीशी चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. ओके, त्याच्याशिवाय आपल्याला व्यंजन आणि व्यंजनाचे काय प्रकार आहेत, भाग आहेत, ते देखील थोडंसं अभ्यासायचं आहे. व्यंजनाच्या अनुषंगानं देखील चर्चा या ठिकाणी करायची आहे. ओके, मग आता बघा मित्रांनो, व्यंजन अभ्यासत असताना किंवा वर्णमाला अभ्यासत असताना नेमके कुठले पॉइंट या ठिकाणी तुम्हाला बघायचे आहेत ते थोडंसं जरा बारकाईनं बघून घेत आहे. ओके, हां, आता याच्यामध्ये काल आपण काही पी वाय क्यूज पण पाहिले होते, आठवत आहे? काही पी वाय क्यूजचा पण आपण चर्चा काल केलेली आहे. आता हे जे काही पी वाय क्यूज आहेत या पी वाय क्यूजचा देखील उपयोग आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. एन तर पहिला मुद्दा लक्षात ठेवा, आज आपण थोडी चर्चा कशाची करूया, शब्दांच्या जाती या टॉपिकची थोडीशी चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये विकारी शब्द आणि अविकारी शब्द, त्याच्यामध्ये कुठला घटक बघायचा आहे आपल्याला, विकारी शब्द आणि अविकारी शब्द हा घटक या ठिकाणी अभ्यासायचा आहे. येस, तर बघा बरं, आवाज येतोय का माझा सगळ्यांना? माझा आवाज येतोय सगळ्यांना?
आज जरा नेटचा थोडासा इश्यू आहे का काही मला लक्षात येईना आहे. तुमच्या कमेंट माझ्या कमेंट्स दिसत आहेत तुम्हाला? हां, विशाल सरपदे, इंदुरे, सर्वांना आवाज पोचतोय का? माझा आवाज पोचतोय सगळ्यांपर्यंत? डन. थोडासा आज नेटचा इश्यू आहे बरं का रे, थोडासा नेटचा इश्यू आहे. नेट नाही आहे, मी माझ्या मोबाईलचं नेट त्याला कनेक्ट केलेलं आहे आणि त्याच्यामुळं कदाचित नेट तुमच्यापर्यंत कदाचित पोहोचणार नाही आहे. व्यवस्थित आवाज येतोय का नाही मला एकदा परत कन्फर्म सांगताय. यस, प्रसाद, गुरव, कतले, बघा तर चर्चा करूया शब्दांच्या जातीच्या अनुषंगानं. मित्रांनो मला तुम्ही सांगू शकता शब्द कशाला म्हणायचे? मला सांगू शकाल? अक्षरांचा समूह असतो. कशाचा समूह असतो? अक्षरांचा समूह असतो. याची थोडीशी आपण चर्चा करणार आहोत. ओके, त्याच्याशिवाय बघा लक्षात घ्या, या ठिकाणी संधीच्या अनुषंगाने देखील आपल्याला चर्चा करायची आहे आणि खास करून आपल्याला आज थोडासा व्यंजनाच्या अनुषंगाने चर्चा करायची. कशाच्या अनुषंगाने चर्चा करायची? व्यंजनांच्या अनुषंगाने चर्चा करायची, स्वरांच्या अनुषंगाने चर्चा करायची, बरोबर? स्वर, स्वरादी आणि व्यंजन. आजचा आपला जो टार्गेट पॉइंट आहे ते आपल्याला चार पॉइंट बघायचे. पहिला आपण चर्चा करणार आहोत स्वर, दुसरी चर्चा आपल्याला करायची व्यंजनांच्या अनुषंगानं, त्याच्याशिवाय विद्यार्थी मित्रांनो स्वरादी हा घटक आपण अभ्यासूया आणि त्याच्यानंतर मला तुम्हाला थोडासा घटक सांगायचा आहे तो म्हणजे वर्णांची उच्चार स्थाने स्थाने. तर आता हे घटक अभ्यासत असताना आपल्याला काय बघावं लागणार आहे, प्रश्न याचा नेमका कसा बसतो, आयोग याच्यावर प्रश्न कसे विचारतो, हे देखील आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. डन? सर्वांना येते लक्षात? लेक्चर जरासं तिथपर्यंत पोहोचत नाहीये, बरोबर?
जाता येते, पोचतंय, अडकतंय ना लेक्चर? आवाज अडकतोय? येतंय? आता आपण वर्णमालेमध्ये काल मी तुम्हाला थोडंसं देवनागरी लिपीच्या अनुषंगानं बोललेलो, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. आपण देवनागरी लिपी कुठल्या भाषेची आहे त्याबद्दल चर्चा केलेली होती. त्याच्याशिवाय विद्यार्थी मित्रांनो आपण अभिजात भाषेच्या अनुषंगानेही चर्चा केलेली होती. कुठली? अभिजात भाषा याच्या अनुषंगानेही चर्चा केलेली होती. आता आज आपण थोडंसं पुढे जाऊया आणि याच्यामध्ये जरासं लक्षात घ्यायचंय ते म्हणजे तो कुठला घटक, तर आपल्याला स्वराचा घटक लक्षात घ्यायचा आहे. वर्णमालेमध्ये एकूण विद्यार्थी मित्रांनो बावन्न अक्षर असतात. वर्णमालेमध्ये एकूण किती अक्षर असतात? बावन्न अक्षर असतात. आणि या बावन्न अक्षरामध्ये आपल्याला लक्षामध्ये घ्यायचंय ते म्हणजे बावन्न अक्षरांपैकी काही स्वर आहेत, काही व्यंजन आहेत आणि काही स्वरादी आहेत. काही स्वर आहेत, काही स्वरादी आहेत आणि काही व्यंजन आहेत. जसं आपण पहिला घटक बघूया त्याच्यामध्ये स्वरांच्या अनुषंगानं. हे स्वर लक्षात ठेवायचे. किती स्वर लक्षात ठेवायचे? चौदा स्वर लक्षात ठेवायचे. ओके तर नेटच्या इश्यूमुळे काय लेक्चर खूपच अडकत चालायले. हम्म हम्म नंतर पुढं काय हा हे काय करून टाकाल, हे हाईड करा. हो हो हो. हॅलो मित्रांनो, आपण काय करूयात आता, थोडंसं नेट इश्यू आहे, आपण लेक्चर हे नंतर कंडक्ट करूया संध्याकाळी. किती वाजता? साडेनऊ पर्यंत नेट येईल व्यवस्थित. साडेनऊला आपण लेक्चर परत एक लाईव्ह येऊयात. हा.